नमस्कार. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, एम एक्स मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही अजूनही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. येथे सरकारी योजनांबद्दल आपल्याला ताजी आणि फ्रेश माहिती मिळते. आज आपण अशा योजनेबद्दल बोलत आहोत ज्या योजनेच्या मार्फत आपल्याला दहा हजार रुपये पेन्शन भेटणार आहे. या योजनेचे फायदे काय आहेत, या योजनेत कोण सामील होऊ शकतं, याचा प्रीमियम कर भरावा लागेल का आणि अर्ज कसा करावा, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आज जाणून घेणार आहोत, तेही डिटेलमध्ये. मात्र आणखीन एक, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल तर सगळी माहिती तुम्हाला अचूक समजेल. अर्ध्यातून सोडताल तर पूर्ण माहिती समजणार नाही. आता मित्रांनो, सुरुवात करूया. या योजनेचं नाव आहे अटल पेन्शन योजना. अटल पेन्शन योजना ही सरकारची एक चांगली योजना आहे, जी खास कमी उत्पन्न असलेल्या लोकांसाठी बनवली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश हा आहे की ज्या लोकांची कमाई कमी आहे त्यांनाही म्हातारपणी पैशाची चिंता वाटू नये. या योजनेत तुम्ही आणि तुमच्या जोडीदाराने भाग घेतल्यास तुम्हाला आयुष्यभर पेन्शन मिळत राहील याची निश्चिती असावी. एकदा तुम्ही भाग घेतला, एकदा पेन्शन योजना चालू झाली, तुमचं आयुष्य या पेन्शनवर आरामात निघेल अशी सरकारची सोय आहे. या योजनेचे काय फायदे आहेत हे मात्र आपल्याला जाणून घ्यावं लागेल. दहा हजारापर्यंत पेन्शन तुम्ही साठ वर्षाचे झाल्यावर या योजनेतून दर महिन्याला काढू शकता. यानंतर मात्र एक हजार ते पाच हजार पेन्शन मिळेल. जर पती आणि पत्नी दोघेही यात वेगवेगळी खाती उघडली तर दोघांना प्रत्येकी पाच हजार म्हणजे दहा हजारापर्यंत पेन्शन मिळू शकतं. यानंतर मात्र आपल्याला एक गोष्ट सगळ्यात इम्पॉर्टंट इथे आहे की आयुष्यभर एक पेन्शन भेटणार आहे. एकदा तुम्ही या योजनेत सामील झालात की तुम्हाला तुमच्या जोडीदाराला आयुष्यभर पेन्शन मिळणार आहे. या योजनेत कोण सामील होऊ शकतं हा महत्त्वाचा प्रश्न समोर येतो. मात्र याचीही माहिती मी घेऊन आलो आहे. या योजनेत सामील होण्यासाठी तुमचे वय अठराशे चाळीस या वयोगटात पाहिजे, म्हणजे तुम्ही अठरा किंवा चाळीस यामधले पाहिजे. या अठरा ते चाळीस वयोगटामधल्या लोकांनी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तुम्ही जितक्या लवकर या योजनेत अर्ज कराल तितक्या कमी पैसे तुम्हाला दरमहा भरावे लागतील. जे पैसे तुम्हाला तुमच्या बँकेतून आपोआप कापले जातील हे मात्र लक्षात ठेवा. किती प्रीमियम भरावा लागेल, कसा भरावा लागेल, तर याबद्दल मी तुम्हाला काही माहिती सांगतो. तुम्हाला किती पेन्शन हवी आहे आणि तुम्ही किती वर्षासाठी ही पेन्शन, अ, भरणार आहात या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला अधोरेखित होतात. यावर तुम्हाला भरावी लागणारी रक्कमही ठरते. म्हणजेच अठरा ते चाळीसमध्ये तुमचं वय तीस असेल तर तुम्हाला मग हप्ता वाढून येईल. अशा पद्धतीनं जी आहे ही पूर्ण योजना आहे. जर एखादी वक्-, व्यक्ती तीस वर्षाची असताना सामील झाली आणि तिला दरमहा पाच हजार पेन्शन हवी असेल तर तिला दरमहा सुमारे पाचशे सत्याहत्तर भरावे लागतील. जर एखादी व्यक्ती पस्तीस वर्षाची असतील तर तिला दरमहा नऊशे दोन रुपये भरावे लागतील. म्हणजे असा महिन्याचा हिशोब ठरतो. मात्र एक गोष्ट निश्चित चांगली आहे की साठ वर्षानंतर मात्र तुम्हाला काहीच भरायचं नाही, तुम्हाला फक्त सरकारकडून पैसा घ्यायचा.
आता याचा अर्ज कसा कराल? उत्तर मी तुम्हाला घेऊन आलेलो आहो. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या कोणत्याही बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊ शकता. यासाठी तुम्हाला आधार कार्ड, तुमचा मोबाईल नंबर आणि बँक खातं लागेल. काही बँकांमध्ये तर ही सुविधा ऑनलाईनही उपलब्ध आहे. त्यामुळे पती पत्नी दोघांसाठी या योजनेचा फायदा घेणं खूप सोपं आहे आणि तुमच्यासाठी फायदा आहे. जर तुम्ही मात्र वन टाईममध्ये या योजनेचा फायदा घेतला आणि दोघांनी मिळून जर सेव्हिंग करायचं सुरुवात केली तर मात्र साठ वर्षानंतर तुम्ही जितके वर्ष जगू शकाल तिथपर्यंत तुम्हाला दहा हजार रुपये महिना येणार आणि तुम्हाला गरीब असाल कोणाकडे हात पसरायची गरज पडणार नाही. या योजनेचं नाव आहे अटल पेन्शन योजना. जरी तुमचं वय तीस असेल, जर तुमचं वय जर अठरा किंवा बावीस चोवीसच्या दरम्यान असेल तर फक्त आणि फक्त पाचशे रुपये एका व्यक्तीला चाललेत. म्हणजे दोन व्यक्तीचे मिळून हजार रुपये महिना आपण जर मागे पाडत असतो तर विचार करा, साठ वर्षानंतर फक्त तीस वर्ष आणखीन सर्व करायचं, साठ वर्षानंतर मात्र तुम्हाला फक्त पेन्शन घ्यायची. तर ही होती अटल पेन्शन योजना. याबद्दलची सगळी माहिती मी आपल्याला दिली. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच योजनेसंदर्भात, लाडक्या बहिणी संदर्भात, पेन्शन संदर्भातल्या सगळ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.